हर्षद.
काय मागं पडतो तुम्ही?
आता स्वाती आणि आम्ही चाललो आहे <clears throat> वावरामध्ये. जे मजूर काम करतात, शेतकरी लोक आलेले आहेत, त्यांना आता आम्ही भाकरी घेऊन चाललेलो आहे पिशवीमध्ये. हर्षद म्हणला मला पण यायचं आहे पप्पा. मग हर्षद पण आला. तिथे फुलं बघ किती छान आहेत. मग आम्ही दोघं चाललो. हर्षद घेतला, गाडीवर बसलो. दुपारचे 12 2 वाजलेले आहेत.
काय केलं?
हर्षदने बाय बाय केला. रस्त्यावर कसं ऊन पडलेलं आहे. इथे ही आमचं शेत आहे, रोडच्या बाजूला आमची जमीन आहे. इथे आमचं भुईमुग आहे. पाण्याची कमी विहीर आहे, बाकी जमीन पूर्ण भरलेली आहे. आता उन्हाळ्यामध्ये काही करता येत नाही.
हे बघा, इथे आमची विहीर आहे.
इथे आमची विहीर आहे.
आता शेतकरी जे मजूर आले आमच्या इथे कांदे काढण्यासाठी, त्यांना आता पाणी नाही प्यायला.
आता आम्ही आलो विहिरीमध्ये. काय झालं, जिथं जे लोक काम करतात ना त्यांना प्यायला पाणी, थंड पाणी द्यावं म्हणून आम्ही मोटर चालू करतोय.
इथं मका आहे आमची. इथं बघा ही मका,
इथं आमची मका आहे.
ही विहीर,
मग विहिरीचं पाण्याची पातळी खाली गेलेली आहे.
ही 2000 साली घेतलेली विहीर आहे.
उन्हाळा ऋतू असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये पाण्याची पातळी, पाणी कमी असतं आम्हाला. हर्षद कसा खेळतोय.
बघा हर्षद कसं पाणी बघतोय. 2000 साली घेतलेली विहीर.
इथे मका आहे.
आता मी मोटर चालू करतोय पाणी पिण्यासाठी. विहिरीची मालकीन आली.
हे किती टचकलं. हो. कशाची भीती वाटती? विहिरीत पडायची? मग जातो कशाला? हा, चला. हे अंगावर येणार.
पाणी प्यायचे त्याला. पाणी वर येऊ राहिले पाणी.
पाणी चोरी आहे ना.
आता हर्षद कसं पाणी पितो आमचं बघा. असं ऊन आहे हो, किती ऊन झाले पाहिलं का? लय ऊन झाले. प्या हर्षद, तुला प्यायचं पाणी पे. बघा, पाणी पितोय हर्षद. पिणं पडपड आता माकडा.
ठोसका लागेल त्याला. अरे.
हा, राहणे बंद झाला आता. तर तो पिऊन. रिक्षा चालतात कोणाच तरी.
त्याला वाटलं पाण्यामध्ये खेळायची मजा करायची. बघा तो कसं खेळतोय आता. हर्षद आता पाण्यामध्ये खेळतोय.
संपले का झाड? हा पिपळाचा मग आमचा बघा, ते आगे मग कसं असते बघा, दिसतं नाही होय बघा ते बघा, ते दिसतं का आगे मावा बसलेले. असे खूप आगे मावा असायचे, पण आता हे झाड जुनं झालं आहे, त्यामुळे एकच दिसतं. ते दिसतं का वर? हे इथं दिसतं तुम्हाला, ते आगे मावा आहे. इथं पोपटं खूप येते झाडं, पोपटं खूप आहेत. हा आमचा मावा आहे. आता आम्ही चाललो त्यांना भाकरी घेऊन चाललो, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना. बरंच इथं गाडी लावली साईडला. हे झाड किती छान दिसते बघा ना.
हो.
कांदे काढायचं काम चालू आहे यांचं. कांदे काटून झालेत. एवढे अंतरावर कांदे होते, ठिबक केली होती बेड पद्धतीने. आणि बघा हे कांदे जातात, हे कांदे. हो, चला जेवायला, भाकरी आणल्यात.
पिशवी नाही आणली मी, कांदे नेले असते. सकाळची आहे ना.
हे बघ कांदा.
या ठिकाणी तिथून पिण्यासाठी पाणी भरवायलेत. जेवायचे टाईम झाला आहे, आता त्यांचं पाणी भरायचं काम चाललेलं आहे.
नाही तर देवण बरोबर होतं.
त्यानंतर डबे काढले, काय काय भाजी आणलेल्या दाखवतात. आता त्यांना भाकरी भाकरी काढल्यात.
खोला भाजी.
या डब्यात भाजी आहे, एका डब्यामध्ये भात आहे.
हॅलो.
ते कशा भाजी हलवून बघते बघा.
कुठे गेली भाजी तुम्हाला?
हरभऱ्याची भाजी आहे मस्तपैकी, भाकरी या सोडून राहिल्या. रानामध्ये जेवायची मजाच वेगळी असते. आता मस्तपैकी किती निवांत जेवत बसलेत.
चाफ्याची फुलंच मला लई आवडत, लयच भारी.
छान छान सावली आहे.
किती मस्त आहे ना.
सगळ्यांचे जेवण चाललेले आहेत.